नोकऱ्यांमधील आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशात पेटलेल्या हिंसाचारानंतर 5 ऑगस्ट रोजी अचानक शेख हसीना यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा देत थेट भारताचा आश्रय घेतला. पण आश्चर्य म्हणजे त्यानंतर या आंदोलनानं हिंदूविरोधी रूप घेतल्याच्या बातम्या सर्वत्र झळकू लागल्या आहेत. काल रात्रीपासून अल्पसंख्याक हिंदूंवर हल्ले सुरू झालेत. हिंदूंची घरं, दुकानं लुटून पेटवली जात आहेत. 2 हिंदूंची हत्याही झाल्याच्या बातम्या आहेत. यामागं हसीना सरकारनं बंदी घातलेल्या जमात ए इस्लामी आणि त्यांची विद्यार्थी संघटना इस्लामी छात्र शिबिर यांचा हात असल्याचा आरोप होत आहे. एकंदरीत बांगलादेशातील या घटनांचा भारताला मोठा धोका निर्माण झालाय. तो कसा समजून घेऊया नेमक्या शब्दात. पाकिस्तानमधून भारतात दहशतवादी कारवाया सुरू असतात हे नवीन नाहीये. मात्र बांगलादेशात अवाम लीग पक्षाच्या हसीना शेख यांच्या सरकारनं नेहमीच दहशतवादविरोधी भूमिकेला सहकार्य केले. भारतात कुठेही दहशतवादी हल्ले झाले आणि दहशतवाद्यांनी बांगलादेशात आश्रय घेतल्यास हसीना सरकारनं त्यांना पकडून लगेच भारताच्या ताब्यात दिल्याचा इतिहास आहे. याउलट BNP अर्थात बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी ही अत्यंत भारतद्वेषी मानली जाते. BNPच्या बेगम खलेदा जिया पंतप्रधान असताना भारतातील दहशतवाद विरोधी कारवायांना खतपाणी घालायच्या. खलेदा जिया या किती खालच्या स्तराला जायच्या याचं उदाहरण भारतानं पूर्वी अनुभवलंय. लष्कराच्या बांगलादेश रायफलच्या लेफ्टनंट जनरल यांना त्यांनी एक मोहीम दिली होती. त्यानुसार लेफ्टनंट जनरल यांच्या नेतृत्वाखालील सैनिकांची टीम अचानक भारताच्या एका गावात शिरली. त्यांनी पहिल्यांदा BSFच्या तळाला वेढा दिला आणि भारताच्या 20 जवानांना बंदी बनवून नेलं. त्यातील 19 जवानांची एका काठीला बांधून अत्यंत क्रूरपणे हत्या केली आणि त्यांचे मृतदेह त्या काठीसह भारताला भेट म्हणून पाठवून दिले होते. शेख हसीना जेव्हा पंतप्रधान बनल्या तेव्हा खलिदा जिया यांच्यासह त्यांच्या पक्षाच्या अनेक नेत्यांना त्यांनी तुरुंगात डांबलं. आता हसीना यांनी बांगलादेश सोडल्यानंतर तिथल्या लष्करानं खालेदा जिया यांची तुरुंगातून मुक्तता केली. आता बांगलादेशाच्या राजकारणात त्या पुन्हा सक्रिय झाल्यानंतर भारताला कसा धोका आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता राहतो आंदोलनाचा विषय. हे आंदोलन होतं नोकऱ्यांमधील आरक्षण रद्द करण्यासाठी. 1971 साली जेव्हा पाकिस्तानापासून बांगलादेश स्वतंत्र झाला तेव्हा शेख हसीना यांच्या वडिलांनी म्हणजे शेख मुजीबुर रहमान यांनी सरकारी नोकऱ्यांमध्ये 80% आरक्षण लागू केलं होतं. त्यातील 40% नोकऱ्या बांगलादेशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांसाठी ठेवण्यात आल्या होत्या. याशिवाय 10% आरक्षण स्वातंत्र्य लढ्यातील पीडित महिलांना तर 30% आरक्षण विविध मागास जिल्ह्यात देण्यात आलं होतं. म्हणजे शाळेत शिकून गुणवत्तेच्या आधारावर केवळ 20% नोकऱ्या मिळत होत्या.
याच मुद्द्यावर विद्यार्थ्यांनी आंदोलन छेडलं होतं. शेवटी सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण रद्द करण्यावर शिक्कामोर्तब केलं. त्यानंतर शेख हसीना यांनी आरक्षणाचा कोटा 7% आणला. तरीही आंदोलन काही थांबलं नाही. यात शेख हसीना यांना सत्ता आणि देश सोडावा लागला. खरं तर ही मागणी पूर्ण झाल्यानंतर आंदोलन थांबायला हवं होतं, पण झालं उलट. या आंदोलनानं अचानक हिंदू विरोधी रूप धारण केले. याचं कारण म्हणजे शेख हसीना जोपर्यंत पंतप्रधान होत्या तोपर्यंत भारतासाठी बांगलादेश मित्रासारखा होता. पण यापुढे कट्टर इस्लामिक पंथीय संघटनांच्या हाती सत्ता गेल्यास भारतासाठी तो मोठा धोका निर्माण होणार आहे. आता यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला जरूर कळवा. तसंच अशाच ताज्या घडामोडींवरील नेमकं विश्लेषण समजून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.